भारतीय जनता पक्षाने बुधवारी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. बहात्तर उमेदवारांच्या या यादीत महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची नावं आहेत. या यादीनंतर काही ठिकाणी बंडाचे सूर उमटतायत. जळगावात रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळाल्याने माजी आमदार स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांचे समर्थक नाराज झालेत. त्यांनी हरिभाऊ यांचे चिरंजीव अमोल जावळे यांना उमेदवारी न दिल्यामुळे भाजपचा राजीनामा देण्याची मोहीम सुरू केली आहे. परंतु भाजपच्या यादीचा परिणाम राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर झालाय. भाजपने अहमदनगरमधून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. यामुळे ही जागा भाजपकडे गेली आहे. आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके नाराज झालेत. त्यांची वाटचाल शरद पवार गटाकडे सुरू झाली आहे. गुरुवारी त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. निलेश लंके यांना लोकसभा निवडणूक लढवायची आहे. काही दिवसांपूर्वी खासदार अमोल कोल्हे यांनी त्यांना शरद पवार गटाकडून लोकसभेची ऑफर दिली होती. त्यानंतर निलेश लंके राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली होती. परंतु निलेश लंके यांनी नकार दिला होता. आता शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. दरम्यान आमदार निलेश लंके हे अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. काल भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर होताच त्यांनी शरद पवार यांच्या गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. आज या प्रवेशासोबतच त्यांना अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देखील मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे निलेश लंके यांच्या शरद पवार गटात येण्याने अजित पवारांना मात्र मोठा धक्का बसलाय.